फलटण शहरातील उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत असलेल्या महिला डॉक्टरनं शहरातील एका हॉटेलमध्ये आत्महत्या केल्यानं खळबळ उडाली आहे मृत डॉक्टरनं आत्महत्यापूर्वी आपल्या हातावर सुसाईड नोट लिहिली असून त्यात तिनं पोलीस अधिकाऱ्यांवर अत्याचार आणि मानसिक छळाचे गंभीर आरोप केले आहेत सुसाईड नोटनुसार पीएसआय गोपाल बदन यांनी तिच्यावर पाच महिन्यांपासून वारंवार लैंगिक शोषण केल्याचा आणि पोलीस अधिकारी प्रशांत बनकर यांनी मानसिक छळ दिल्याचा उल्लेख आहे या घटनेनंतर पोलीस प्रशासनात एकच खळबळ माजली असून सुसाईड नोटची फॉरेन्सिक तपासणी सुरू आहे फलटण मधील हा प्रकार संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडणारा ठरला आहे saw... माझी डॉक्टर संपदा मुंडे अचानक आत्महत्या केली आम्हाला काही न सांगता तिनं हॉटेलमध्ये जाऊन ड्युटी संपल्यानंतर काही न नो ती न लिहिता त्या हॉटेलला जाऊन आत्महत्या केली आणि तिनं मधूनमधून मदुन असं सांगायचं आम्हाला की मला पोस्टमॉर्टम करताना रिपोर्ट बदलून द्या वगैरे असा त्रास होतो अधिकाऱ्यांचा आणि मला जर तसा त्रास झाला तर मी स सुसाईड करीन असं ती सांगायची अधूनमधून आम्हाला त्याच्या अगोदर लेखी तक्रार दिली ती लेखी तक्रार दिली होती डी वाय एस पीकडे त्याचं आणखी त्याचा तिला उत्तर आलेलं नाही ते, ते, ते ना रिपो पोस्टमॉर्टम करत असताना म्हणजे तिला जो त्रास व्हायचा तो त्रास ते वेगवेगळ्या स्तरातून तिला त्रास व्हायचा आणि रिपोर्ट बदलून द्या असं सांगायचे सारखे तिला ते सहन होत नव्हतं म्हणून तिनं सुसाईड करण्याचे बाकीच्या लोकांबरोबर पण सांगत होती की मी मला असा त्रास व्हायला लागला तर सुसाईड करील बाकी आम्हाला बाकी त्याच्यातलं पुढचं काही माहीत नाही